सोयरा शेलार आणि शरयू रांजणे यांना पी वाय सी एच टी बी अमनोरा कप जिल्हा मानांकन बॅडमिंटन स्पर्धेत दुहेरी मुकुटाची संधी आहे. त्यांनी स्पर्धेतील पंधरा वर्षाखालील मुलींच्या एकेरीच्या आणि दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. पी वाय सी हिंदू जिमखान्याच्या बॅडमिंटन कोर्टवर ही स्पर्धा सुरू आहे. या स्पर्धेतील पंधरा वर्षाखालील मुलींच्या एकेरीच्या उपांत्य फेरीत सोयराने स्नेहा भिसेवर एकवीस चौदा, एकवीस बारा अशी मात केली. सोयरासमोर अंतिम फेरीत शरयू रांजणेचं आव्हान असेल. शरयूने शर्वरी सुरवसेवर एकवीस चार, एकवीस चार अशी मात केली. सोयरा आणि शरयू दुहेरीत एकत्र खेळत आहे. त्यांनी उपांत्य फेरीत सई कदम शिप्रा कदम जोडीवर एकवीस सात, एकवीस नऊ असा विजय मिळवून अंतिम फेरी गाठली. अभिक शर्मा आणि अरहम रेदासानी यांनीही दुहेरी आगेकूच कायम राखली आहे. अभिक आणि अरहमने पंधरा वर्षाखालील एकेरी आणि दुहेरीच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. दोघेही एकेरीच्या अंतिम फेरीत आमनेसामने आले आहेत. यात एकेरीच्या उपांत्य फेरीत अभिकने कपिल जगदाळेवर बावीस चोवीस, एकवीस एकोणीस, एकवीस एकोणीस असा तर अरहमने अभिज्ञान सिंघावर एकवीस अठरा, एकवीस नऊ असा विजय मिळवला. दुहेरीच्या उपांत्य फेरीत अरहमने तनिष्क काळेसह खेळताना चिन्मय फणसे समीहन देशपांडे जोडीवर बावीस वीस, एकवीस नऊ अशी तर अभिक वर्मा स्वरित सातपुते जोडीने कपिल जगदाळे राघवेंद्र यादव जोडीवर एकवीस अकरा, पंचवीस तेवीस अशी मात केली. स्पर्धेतील एकोणीस वर्षाखालील मुलींच्या एकेरीची अंतिम लढत सानिका पाटणकर आणि श्रेया भोसले यांच्यात रंगणार आहे. उपांत्य फेरीत श्रेयाने संस्कृती जोशीवर एकवीस एक, एकवीस दहा असा तर सानिकाने जिज्ञासा चौधरीवर एकवीस सतरा, एकवीस अठरा असा विजय मिळवला. स्पर्धेतील एकोणीस वर्षाखालील मुलांच्या उपांत्य फेरीत हिमांशू हरगुनानीने बुरहनुद्दीन आगाशीवालवर एकवीस एकोणीस, बावीस वीस अशी मात केली. हिमांशूची जेतेपदासाठी आरुष सप्रेविरुद्ध लढत होईल. आरुषने दुसऱ्या उपांत्य फेरीत अद्वैत फेरेवर बावीस वीस, बावीस वीस असा विजय मिळवला. मुलींच्या गटातील पहिल्या उपांत्य लढतीत दिविशा सिंगने अग्रिमा राणावर एकवीस सतरा, चोवीस बावीस अशी तर वल्लारी वाटाणेने अन्वी बारवकरवर एकवीस चार, एकवीस अकरा अशी मात केली.